जगप्रसिद्ध वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव मराठवाड्याच्या राजधानी अर्थात छत्रपती संभाजीनगरात दरवर्षी भरविला जातो, परंतु यावेळी निधी अभावी महोत्सव रद्द होणार का असा प्रश्न उपस्थित झालाय.
जगप्रसिद्ध वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव दरवर्षी मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरात आयोजित केला जातो. देशातील विविध कला प्रकारातील दिग्गज कलाकार कलेचे सादरीकरण करतात. मराठवाड्यासह देशभरातील कला रसिकांना मेजवानी असते. परंतु यावेळी निधी उपलब्ध नसल्याने महोत्सव रद्द होणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सूत्रांच्या वतीने प्राप्त माहितीनुसार निधी उपलब्ध नसल्याने वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव यावेळी होणार नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. विविध कला आविष्कारावर विरजण पडणार की काय अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. दरवर्षी जगप्रसिद्ध कलाकार या महोत्सवात हजेरी लावतात. देश विदेशातील रसिक चाहते प्रेक्षक आवर्जून या महोत्सवात सहभागी होतात. परंतु यावेळी पर्यटनाला चांगलाच फटका बसणार असे चित्र निर्माण झाले आहे.